हा साहेब बोला की.
काय विषय, कोणाचा फोन बिन काय
नाही काय फोन आता एक सरपंचाचा फोन.
काय म्हणलं?
काय नाही ते मग काय विषय आहे काय म्हटलं, काय म्हणलं तर कसं काय तुमचं माझं काय म्हटलं, तुम्ही केलंय ते कृत्य काय केलं तुम्हाला माहित नाही म्हटलं. तर सुगा आम्ही गाव सोडलंय असं तसं म्हटलं. काय म्हणलं मी काय करू म्हणलं, तुम्ही डायरेक्ट जर असं अपरात्री येऊन जर हल्ला करत असेल तर तुम्हाला पटतंय कितपट पटतंय म्हटलं.
मला आता मग फोन मी आता फोन करून सांगितलं त्यांना, आता मी त्याचा फोन आलता आता मला.
हा काय म्हणलं?
म्हटलं सुगाभाऊला फोन करा म्हणलं.
हा
दुसरी गोष्ट म्हणलं झालंय भांडण म्हणलं सुगाभाऊचं म्हणलं,
हा हा
आणि तिसरं नाव म्हणलं केस अंगावर घेतली म्हणलं,
हा राजकारण तुम्ही सांगा ना, राजकारण विषय आहे सगळा.
हा राजकारण म्हणलं सगळ्यांनीच केले म्हणलं त्याच्यावर म्हणलं.
हा
उद्या म्हणलं मी जानकडे जाणार म्हणलं घेऊन म्हणलं आमदाराकडे, बुवा असा झाला विषय म्हणून.
हा हा
आणि दिवस तुला एक पत्र देणार म्हणलं आम्ही, असं असं.
बर. हा हा त्याला म्हणलं की जिथं असं तिकडे तिकडे लांबच राहा म्हणलं दोन दिवस.
हम्म.
साहेब म्हणला बोल मी तुम्हाला फोन लावला, तुम्ही आता पाण्याला तो मग पाण्याला म्हणलं आता घरी गेल्या मग बोलावं म्हणलं तुम्हाला, तर तुमचाच फोन आला.
सत्य सत्य ते दोस्त आहे ना सरपंच.
अहो लय म्हणजे कशाच दोस्त काय तो काय मला माहित नाही बघा ते विषय, पण ते असं आता तो इकडे तिकडे असतो, जरी गडी तिकडं गडी तिकडं गडी तिकडं असा विषय असतो त्याचा.
हो बरोबर चालतं, ठीक आहे.
ते मला तुम्हाला बोलवलं का माघारी त्यावेळी मला म्हणलं कसं पुन्हा माघारी म्हणलं आता म्हणलं सकाळ सकाळ जाणार होतं, मग ते काय करायचं नाटेबद्दल म्हणलं ते
पोलीस स्टेशनला परत द्यावं लागते हो ते.
द्यावं लागते का मग सकाळ आलं जमल का मग?
हम्म.
आता कसं होतं मग आता दिवसभर तिकडे गेला ना, आज आमची इतकी तारांबळ झाली.
नाही ना आता राहू द्यायचं, उद्या सकाळ दिवस येणार आहे.
हा
उद्या सकाळ किती वाजता येणार?
आठ साडे वाजता येतो का तुम्ही बाहेर जाणार आहे कुठं?
लवकर या हो, मी चाललोय उद्या, मला कसं ते आमचं पेशंट नाही दवाखान्यात होय.
बरं बरं. आणि होय आलो.
तर आता हा
आणि काय मग जानकराचे जानकर साहेब काय म्हणले म्हणजे तुम्हाला
या म्हणले की उद्या सकाळी नऊच्या आत या म्हणले ते, नऊच्या आत. मग सांगा सांगा तुम्हाला नऊच्या आत यायला सगळं.
पण नऊच्यात का दोघं बी लागत
हा नाही एकदम ती मला तर बाद झालं भाऊ, दोघ जण यायची काय गरज आहे, बाय माणसाला पिंडवा दिसलं हो.
मग नाही तुम्ही म्हणत असलं म्हणून असं
नाही नाही एक जण या कोण, तुम्ही दोघांपैकी एक जण जाणार ना, म्हणजे तुम्ही एक जण या स्वतः.
काय असू द्या, जरी काय सरपंच म्हणत असेल ना तुम्ही मग अशी आपले पत्रकार.
मी ऐकून घ्या, मी मी झाले बोलणं बरं का माझं सगळं सरपंचाचं.
हा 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 हा
म्हटलं तुम्ही इथे या, मी सरपंच वाटलं बोलून घेतो तुम्ही.
हा सगळं हाणून पडतो म्हणून नाही काय अडचण, पण परत असं म्हणजे
बरं काय करायचं मी बोलतो काय बोलायचं ते, फक्त तुम्ही सकाळ सकाळ लवकर सात वाजता तुम्ही इथं आलं पाहिजे.
शंभर टक्के येणार, शंभर टक्के येणार.
हा मी या सात वाजता तुमचे सरपंच बैठक लावली बरोबर लावा तिथं.
बरं बरं चालतं चालतं. हां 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 हो चालेल, हो हो चालतं.
हा या या तुम्ही. हा.